माननीय आमदार श्री वैभव नाईक साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रामू विखाळे, उद्योजक, सौ स्वरूपा विखाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य.
शिरोळ तालुक्यातील अकिवाट येथे लोकसभेच्या पार्श्वभूमीवर राजू शेट्टी यांनी प्रचारसभा घेतली. या सभेच्या अध्यक्षस्थानी स्वाभिमानी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जालिंदर पाटील होते. यावेळी राजू शेट्टी यांची गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शेतीचे धोरण दिल्लीत ठरवतो, फक्त ऊस पिकाला कायदेशीर भाव मिळतो, इतर पिकांना हमीभाव मिळत नाही, त्यासाठी संघर्ष केला, 21 पक्षांचा पाठिंबा घेतला, मात्र माझी मुदत संपल्याने हा प्रश्न प्रलंबित राहिला आहे. हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी कायद्याला संसदेत मंजुरी मिळवण्यासाठी मला संसदेत जायचे आहे, त्यासाठी मला निवडून देण्याचे आवाहन माजी खासदार राजू शेट्टी यांनी केले.
मागच्या 3 निवडणुकीपेक्षा ही निवडणूक एक आगळी वेगळी आहे. आपण 10 वर्षामध्ये काय केलं आणि त्याचे काय परिणाम आपल्याला बघायला मिळाले हे तुम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे. काही लोक म्हणतील की मग 10 वर्ष काय केलं राजू शेट्टी, 10 वर्ष खासदार होते. मी शेती क्षेत्रासाठी जे काही केलेलं आहे ते इतिहासामध्ये कुणीही पुसू शकत नाही, हे मी आज तुम्हाला अभिमानाने सांगतो. आज तुम्हाला जो ऊसाचा FRP मिळतो त्या FRPचा कायदा करण्यामध्ये खारीचा का वाटा राजू शेट्टीचा हे सांगायला मला अभिमान वाटतो. लोकसभेच्या सभागृहामध्ये 2010 साली ही दुरुस्ती जेव्हा आली त्यावेळी नुकतंच तुम्ही खासदार म्हणून मला दिल्लीला पाठवलं आणि त्यावेळी SMPचं FRPत रूपांतर होणार ही दुरुस्ती होती शुगर केन कंट्रोल ऑर्डर मध्ये. आणि त्याच्यामध्ये काही जाचक अटी होत्या, काही त्रुटी होत्या, शेतकऱ्याला अडचणीत आणणाऱ्या गोष्टी होत्या. आणि हे ज्यावेळी माझ्या लक्षात आलं त्यावेळी ऊस पट्ट्यातून निवडून येणाऱ्या काही प्रादेशिक पक्षांच्या खासदारांना हाताशी धरून मी 3 दिवस लोकसभेचं कामकाज रोखून धरलेलं होतं. 4,000 रुपये आहे, पण आज शेतकरी विकतोय 4200 रुपयाला आणि हमी भावापेक्षा कमी किमतीनं शेतकऱ्याचा सोयाबीन का खरेदी करता हे कायदा विचारू शकत नाही, कारण अशा प्रकारचा कायदा अजून झालेला नाही. तो 2018 साली मी मांडला, त्याला 21 पक्षांचा पाठिंबा घेतला परंतु दुर्दैवानं तो चर्चेला येण्यापूर्वीच माझी मुदत संपली आणि मग परत 5 वर्षात कुणी त्याच्याकडे बघितलं नाही. तो कायदा पुन्हा करून घेण्यासाठी मला पुन्हा एकदा दिल्लीला जायचं आहे आणि त्यासाठी मला तुमची मदत पाहिजे, म्हणून मी तुमच्यासमोर उभा आहे. तो कायदा असा आहे की सरकार जो हमीभाव जाहीर करेल त्या हमीभावाच्या किमतीपेक्षा कमी किमतीमध्ये एखाद्या व्यापाऱ्यानं, एखाद्या कंपनीनं जर शेतकऱ्याचा शेतीमाल खरेदी केला तर तो थेट तुरुंगात जाईल, अशी तरतूद त्या कायद्यामध्ये आहे. फक्त तो कायदा संसदेनं मंजूर करण्याची गरज आहे.
यावेळी प्राध्यापक जालिंदर पाटील म्हणाले, लोकसभेची निवडणूक प्रश्नांसाठी व्हावी. राजू शेट्टींना घेरण्यासाठी संपूर्ण देशातून रणनीती आखली जात आहे. ते मोडून काढण्याची सर्वांची जबाबदारी असल्याचे सांगितले.
यावर्षी झालेल्या जयसिंगपूर येथील ऊस परिषदेमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना राज्यातून 6 जागा लढवणार आहे ही घोषणा केलेली होतीच. त्या अनुषंगानं आजच्या सभेमध्ये सुद्धा कोल्हापूरची जागा ही आम्ही लढवणार आहोत ही मी सांगितलेलंच आहे. आम्हाला सगळ्यात जे महत्त्वाचं आहे ते राजू शेट्टी लोकसभेमध्ये जाणं ही तमाम महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. मी कधीच नाराज नाही, काल नव्हतो आज नाही, कारण प्राध्यापकासारखी चांगली नोकरी असताना सुद्धा गेली 25 वर्ष एक शेतकरी पुत्र म्हणून या चळवळीमध्ये मी सामील झालो. आमिष ही लढ्यामध्ये काम करणाऱ्या माणसांना येतात, ती मला येत नाहीत असा माझा दावा नाही, पण मी चळवळीमध्ये आहे, चळवळीसोबत राहणार आहे आणि संघर्षाच्या मैदानामध्ये काल होतो, आज आहे, उद्याही असणार आहे.
या सभेला स्वाभिमानी युवा आघाडीची तालुका अध्यक्ष बंडू पाटील, माजी सरपंच विशाल चौगले, SD Halingale, Jayashree Patil, Shirol panchayat समितीचे माजी सभापती सुवर्णा अपराज उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी अकिवाटहून कुलदीप कुंभार.